श्री स्वामी समर्थ. या महाशिवरात्रीला शिवपुराणातील भगवान भोलेबाबांचे हे अत्यंत महत्त्वाचे काही उपाय. 1. शिवलिंगाला माथा लावल्याने भगवान महादेव आपल्या भाग्यात लिहिलेले दुःख, त्रास, आपल्या नशिबात कितीही वाईट लिहिलेले असतील, फक्त आपले डोके शिवलिंगाला स्पर्श मात्र झाल्याने आपल्या नशिबात कितीही उलटे लिहिलेले सुद्धा सोयीचे होते. 2. शिवमहापुराणात सांगितलेला उपाय. आपले एखादे काम अडकलेले असेल तर, खूप परेशान झालेले असेल तर, ते काम होतच नसेल तर तुपाच्या दिव्यामध्ये काळे तीळ टाकून सोमवारी महादेवाच्या मंदिरासमोर तुमरुकाजी का नाव घेऊन दिवा लावून निवेदन करावे, तुमचे काम लवकरच होईल. 3. पत्रिकेत दोष असेल तर प्रदोष करावा. तो कसा करावा? प्रदोषला तिखट खाल्लेले चालत नाही, गोड खावे, फळे किंवा गोड खिचडी, मिठाचे पदार्थही चालत नाही. 4. प्रदोष काळामध्ये 6 ते 7:30 या काळामध्ये पूजा झालीच पाहिजे. आपल्या जीवनात अनेक प्रकारचे संकटे असतील, आपले काम होतच नसतील, काहीही केलं तरी आपण अपयशी ठरत असाल, आपल्याला यश येत नसेल आणि आपल्याला दुःख सोडायलाच तयार नसतील तर त्यासाठी जो प्रदोष काळ आहे सायंकाळचा 6 ते 7:30 पर्यंत ही जी वेळ आहे ती साधायची. तांब्याभर पाणी भगवान शंकराच्या पिंडीवर टाकल्यानंतर आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो प्रदोष काळाचा आहे. 5. जेव्हा आपला मुलगा परीक्षासाठी जात असेल, बेलाचे जे मधले पान असते त्याला मध लावून त्या मुलाच्या हाताने महादेवाच्या पिंडीला चिपकवावे. 6. तुम्ही आपल्या जीवनात कधी अडचणीत पडला असेल, कधी तुम्हाला वाटत असेल खूप अडचणीतून निघत आहे, एक समस्या पूर्ण होत नाही तर दुसरी समस्या येत असेल, एक काम जरूर करावे. बेलाच्या झाडाखाली, बेलाच्या झाडाच्या मुळापाशी लाल चंदनाचे पाणी एक लोटा प्रत्येक सोमवारी अर्पण करायला सुरुवात करावी. आपल्या अडचणी आपोआप दूर होतील. 7. शिवपुराणानुसार भगवान शंकराला अखंड तांदूळ अर्पण केल्याने उपासकाला लक्ष्मीची प्राप्ती होते. भगवान भोलेनाथाला भक्तिभावाने वस्त्र अर्पण करून त्यावर तांदूळ अर्पण करणे अधिक श्रेष्ठ मानले जाते. 8. भगवान शंकराला तीळ अर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात आणि शनीमुळे होणाऱ्या अशुभापासून मुक्ती मिळण्यासाठी शिवाला काळे तीळ अर्पण करावेत. 9. शिवपुराण सांगते की जवाद्वारे भगवान शिवाची पूजा केल्याने स्वर्गीय सुख वाढते. 10. गव्हापासून बनवलेल्या पदार्थांनी केलेली शंकरजींची पूजा निश्चितच शुभ मानली जाते.
गव्हाच्या धान्याची पूजा केल्याने मुलांची वाढ होते. 11. मुगाने पूजा केल्यास भगवान शिव मनुष्याला सुख आणि समृद्धी प्रदान करतात. 12. तुमच्या घरी बेलपत्राचे झाड लावा. घरामध्ये बेलपत्राचे झाड लावल्याने देवी महालक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमच्या घराचे कल्याण होते. 13. ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करताना एक बेलपत्र दुधात बुडवून शिवलिंगावर अर्पण करावे. तुम्ही हे काम किमान 7 सोमवारी चालू ठेवावे आणि प्रत्येक बेलपत्र गुळगुळीत बाजूने शिवलिंगाला अर्पण करावे. तुम्हाला लवकरच संतान प्राप्त होईल. 14. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीच्या दिवसापासून सलग काही दिवस 108 बेलपत्र ओम नमः शिवाय जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजारांशी संबंधित तक्रारीपासून मुक्ती मिळेल. 15. शिवलिंगावर गहू अर्पण केल्याने सुयोग्य पुत्रप्राप्ती होते. 16. शिवलिंगावर दुधामध्ये साखर मिसळून वाहिल्याने मुलांची बुद्धी तेज होते. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.